स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, मी आता कोल्हापूरमधील महेश यादव नावाच्या एका शिवभक्ताच्या घरी आहे आणि माझ्या मांडीवर जे मूल बसलेलं आहे त्याचं नाव आहे शिवबा. आणि महेशला खरं तर पहिला ओम होता, पण एकाच मुलावरती न थांबता त्यांनी दुसरं मूल व्हावं असा निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी त्यांनी त्याच्या मिसेसला एक छानपैकी आग्रह केला की गर्भसंस्कार म्हणून शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं पाहिजे. आणि म्हणून त्याच्या मिसेसनं एवढी सगळी शिवाजी महाराजांची पुस्तकं वाचली आणि त्याच्यानंतर या मुलाचा जन्म झाला. आणि योगा बघा कसा आहे, भाग्य उदय कसा होतो एखाद्याचा. या मुलाचा जन्म 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीदिनी झाला आणि महेशने या मुलाचं नाव शिवबा ठेवलेलं आहे. नक्की शिवचरित्र वाचून त्याच्या पत्नीला काय प्रेरणा मिळाली, महेशला काय मिळाली आणि शिवबा नाव का ठेवावं असं त्यांना वाटलं, हे सगळं आपण जाणून घेणार आहे महेशकडून आणि त्याच्या पत्नीकडून. महेश.
आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आवड होती पूर्ण. शिवाजी महाराजांनी आमची मिसेस पण त्याच्यावर आवड होती. शिवाजी महाराजांबद्दल आम्हाला अस्मिता, प्रेम हे आहेच. तर आम्हाला असं वाटलं की नामदेवरावांचे व्हिडिओ वगैरे बघून की आम्हाला इतिहासाची ओढ झाली आणि त्यातून हा शिवबा जन्मला. आमच्या मिसेसने डोक्यात घेतलं आणि गर्भसंस्कारात सरांची जेवढी 42 पुस्तकं आली आहेत ती सगळी पुस्तकं वाचली गर्भात आणि त्यानंतर हा जन्म आहे. हा इतिहासातून जन्म झालेला आहे हा मुलाचा. नाहीतर आम्ही एकावरच थांबणार होतो. तू बोल मिसेस.
नमस्कार, मी सोनम यादव आणि सरांच्या भरपूर पुस्तकं आहेत, त्यापैकी मी गर्भसंस्कार म्हणून सगळीच पुस्तकं वाचली, पण त्यात मेन म्हणजे Jijau the mother of all gurus, rich mother rich son, खरा संभाजी, शिवाजी the management गुरु, ही बरीच अशी आदर्श पुस्तकं सरांची वाचून मी माझ्या बाळावरती गर्भसंस्कार केले आणि मला एक छान गोंडस असं बाळ 12 जानेवारी जिजाऊंच्या स्मृतिदिन त्या दिवशी जन्माला आलं. त्याबद्दल मी सरांची मनपूर्वक आभारी आहे.
मित्रांनो, घराघरात शिवबा जन्माला येतात, फक्त जबाबदारी आईची आणि वडिलांची असते. महेशने आग्रह करून त्याच्या पत्नीला पुस्तकं वाचायला दिली आणि बघा, जिजाऊंच्या त्या संस्कारामुळे यांना दुसरा सुद्धा मुलगाच झाला, हे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. आता बऱ्याच लोकांना मुलंच होत नाहीत आणि झाल्या तर मुलीच होतात. महेशला पहिला मुलगा आहे, त्याचं नाव ओम आणि दुसरा आहे तो शिवबा. म्हणजे या गर्भसंस्कारामध्ये किती ताकद असू शकते की त्यांना दोन मुलं झालेली आहेत, दोघंही मुलं आहेत आणि विशेष म्हणजे 12 जानेवारीला या मुलाचा जन्म झाला आहे आणि याचं नाव शिवबा ठेवलेलं आहे. मला वाटतं या महाराष्ट्राला प्रगतीपथावर न्यायचं असेल, या देशाला, या समाजाला प्रगती काय असते हे दाखवून द्यायचं असेल तर आपल्याला तसे शिवबा घडवायला लागतील आणि त्याची सुरुवात ही त्या मुलाच्या जन्माच्या पूर्वीपासून होते, गर्भापासून होते. जसं अभिमन्यूला गर्भामध्ये चक्रव्यूह कसा भेदायचा हे शिकवलं गेलं, तसंच भविष्यातील हे शिवबा घडण्यासाठी शिवचरित्र प्रत्येक मातेनं वाचलं पाहिजे आणि त्याच्यातून जी मुलं जन्माला येतील ती नक्कीच या महाराष्ट्राला समृद्ध करण्यासाठी, पुढे नेण्यासाठी खूप उपयोगाचं होईल. माझ्या मते हे सायंटिफिक आहे आणि हे शास्त्रशुद्ध सिद्ध झालेले आहे की मूल गर्भात असताना आई जे काय वाचते त्याचप्रमाणे त्या मुलाची सगळी शारीरिक, बौद्धिक, मानसिक, सामाजिक जडणघडण होत असते. आणि म्हणून या मुलाचा जन्म पण बघा 12 जानेवारीला झाला, जिजाऊच्या जयंती दिनी, आणि या मुलाचं नाव आहे शिवबा. आणि हे शिवबा म्हणजे ज्या ज्या नावांमध्ये आपल्या बा शब्द येतो ते आपल्या सगळ्या पूर्वजांची नाव आहेत. जसं ज्योतिबा, खंडोबा, विठोबा आणि आपला शिवबा ही आपली परंपरा आहे. ती परंपरा महेशने आणि सोनमने कंटिन्यू केली, चालू ठेवली. याबद्दल ह्या दाम्पत्याचं, ह्या परिवाराचं खूप खूप आभार आणि खूप खूप अभिनंदन. आणि जेव्हा केव्हा आपण आपल्या मुलांची नावं ठेवू मित्रांनो, ती आपल्या इतिहासाशी संबंधित, आपल्या पूर्वजांचा वारसा जपणारी आणि ते शौर्य पराक्रम सांगणारी हीच नावं आपण ठेवली पाहिजेत, असं पण मला यातून आग्रहाने सांगायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.